Ramakrishna Hari. आम्ही आज एक आठवणीसाठी विशेष व्हिडिओ करीत आहोत. आमचे फार जुने मित्र गोतरकर साहेब, आरोग्य विभाग, हे सेवानिवृत्त झालेले आहेत. आम्ही सोबतच एकाच पंचायत समितीमध्ये मी शिक्षण विभागात आणि हे आरोग्य विभागात काम करत होतो. आता ते सेवानिवृत्त झालेत. वडगाव सस्ती, अकोला जिल्हा इथे राहतात आणि आता रिटायरमेंटमध्ये तीर्थ करत करत ते आज आळंदीला आलेत आणि नेमका आज माऊलींच्या दिंडीच्या प्रस्थानाचा दिवस आहे आणि त्यांची इच्छा अशी होती की समाधी घेतली आळंदी हा अभंग म्हणायचा. योग आहे एक प्रकारचा. त्यांच्यासोबत त्यांचे मित्र आहेत पांडुरंग शेगोकार, हां, वाडेगाव, तिकडे पांडुरंग शेगोकार. आणि आता नेमकेच आम्हाला भेटायला आले आहेत कोल्हापूरवरून दरिकांत धनवडे. आणि आजच्या अभंगाला साथ करणार आहे, तबला कंट्रोल करणार आहे प्रतीक इंगोले आणि टाळाची संगत करणार आहे खुशी शिमरे.
समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी,
समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी.
भोवती शोभे सिद्धमाधी, भोवती शोभे सिद्धमाधी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी.
भोवती शोभे सिद्धमाधी, भोवती शोभे सिद्धमाधी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी. सन्मुख
पुढे अजान वृक्ष, देव देती तेथे साक्ष.
सन्मुख पुढे अजान वृक्ष, देव येती देती साक्ष.
सन्मुख पुढे अजान वृक्ष, देव देती येथे साक्ष. भवती शोभे सिद्धमांदी, भवती शोभे सिद्धमांदी समाधी घेतली आळंदी समाधी घेतली आळंदी समाधी घेतली आळंदी.
भोवती शोभे सिद्धमांदी, भोवती शोभे सिद्धमांदी समाधी घेतली आळंदी समाधी घेतली आळंदी समाधी घेतली आळंदी. कीर्तन
गजरी, कीर्तन गजरी, नाम घोष चराचरी.
कीर्तन गजरी, कीर्तन गजरी, नाम घोष चराचरी. कीर्तन
गजरी, कीर्तन गजरी, नाम घोष चराचरी. भवती शोभे सीतामांदी, भवती शोभे सीतामांदी समाधी घेतली आळंदी समाधी घेतली आळंदी समाधी घेतली आळंदी.
भोवती शोभे सिद्धमांदी, भोवती शोभे सिद्धमांदी समाधी घेतली आळंदी समाधी घेतली आनंदी समाधी घेतली आळंदी. ऐसा
सोहळा आनंद एका जनार्दनी नाही भेद.
ऐसा सोहळा आनंद एका जनार्दनी नाही भेद.
ऐसा सोहळा आनंद एका जनार्दनी नाही भेद. भवती शोभे सीतामानी, भोवती शोभे सिद्धमाधी समाधी घेतली आळंदी समाधी घेतली आळंदी समाधी घेतली आळंदी.
भोवती शोभे सिद्धमाधी, भोवती शोभे सिद्धमाधी समाधी घेतली आळंदी समाधी घेतली आळंदी समाधी घेतली आळंदी.